नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, शेतकऱ्यांचा एल्गार मोर्चा मुंबईत धडकणार, कर्जमाफीशिवाय थांबणार नाही, बच्चू कडूंसोबत आले ते नेते. मित्रांनो, कर्जमाफीच्या संदर्भातल्या बऱ्याच बातम्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जाणून घेतलेल्या आहेत. त्यातलाच हा एक महत्त्वाचा निर्णय आता बच्चू कडू यांनी घेतलेला आहे की कर्जमाफी घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही आणि तोच मोर्चा आता मुंबईला जाणार आहे. तर मित्रांनो, मुंबईमध्ये हा मोर्चा गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होणार का, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार का, हे जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. याचं स्वरूप कसं असणार आहे, बच्चू कडू याच्यामध्ये काय निर्णय घेणार आहेत ते देखील या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा एकदा विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सत्तेत येण्यापूर्वी सातबारा कोरा करण्याचे आश्वासन देणाऱ्या महायुतीला सरकार स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांचा विसर पडला आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी येत्या ऑक्टोबरमध्ये मुंबईत शेतकऱ्यांचा मोर्चा धडकणार आणि सरकारला जागा करणार असं माजी आमदार बच्चू कडू यांनी सांगितलेलं. राज्यातील विविध शेतकरी संघटनांची आज येथे बैठक झाली. या बैठकीनंतर आयोजित पत्रकार परिषदेत बच्चू कडू बोलत होते. महाराष्ट्रातील प्रमुख शेतकरी संघटनांनी शेतकरी कर्जमाफीसाठी लढा उभारण्याचे निश्चित केले आहे. त्याच्या पूर्वतयारीसाठी छत्रपती संभाजीनगर येथे बैठक झाली. बैठकीला प्रहार संघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार बच्चू कडू, शिवसेनेचे आमदार कैलास पाटील, माजी आमदार महादेव जानकर, अजित नवले, विजय जावंधिया, प्रकाश पोकळे उपस्थित होते. बच्चू कडूंनी याआधी विदर्भात पायी मोर्चा काढला होता, तर अजित नवले यांनी अनेकदा मुंबईवर शेतकरी शेतमजुरांचा मोर्चा काढून सरकारवर दबाव टाकलेला आहे. हे दोन्ही नेते आता एकत्रित आल्या आंदोलन करणार आहेत. तर शिवसेना ठाकरे गटाचे आमदार कैलास पाटील यांचीही या बैठकीला उपस्थिती होती. ठाकरे गटाचाही सक्रिय सहभाग शेतकरी मोर्चात असणार आहे. अजित नवले म्हणाले की सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली पाहिजे, पीक विमा योजना शेतकरी हिताची असली पाहिजे, शक्तीपीठ आणि इतर योजनांसाठी सुरू असलेले शेती अधिग्रहण तातडीने थांबले पाहिजे, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करण्यासाठी शेतमजुराशी रोजगार हमी योजनेला जोडले पाहिजे, 5 मोठ्या परिषदा घेऊन शेतकऱ्यांमध्ये जनजागृती करून मुंबईत हल्लाबोल करायचा असे या बैठकीत निश्चित करण्यात आले आहे. यावर पुण्यातील बैठकीत चर्चा करण्यात आली होती. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये या समितीची दुसरी बैठक झाली. या बैठकीमध्ये समितीचे नामकरण करण्यात आले आहे. शेतकरी शेतमजूर हक्क संघर्ष समिती असं समितीचं नाव निश्चित करण्यात आले आहे. सर्व शेतकरी संघटनांनी एकत्रित काम करण्याचा निर्णय घेतला आहे. किमान समान कार्यक्रमावर सर्व शेतकरी संघटनांनी एकत्रित काम केले पाहिजे असा शेतकऱ्यांचा आग्रह होता. त्यानुसार आता सर्व संघटनांनी एकत्रित लढा उभारण्याचे निश्चित केले आहे. ऑक्टोबरमध्ये मुंबई शेतकऱ्यांचा मोर्चा धडकणार असल्याची माहिती बच्चू कडू यांनी दिली. ते म्हणाले की शेतकरी कर्जमाफीसाठी पहिले उपोषण आम्ही रायगडला केले. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी एप्रिल महिन्यात बैठक बोलावली होती. या सर्व मुद्द्यांवर चर्चा झाली होती. त्यानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व मागण्या होकार दिला.
कर्जमाफी संदर्भात समिती नेमली जाईल, हमीभावाची मागणी त्यांनी मान्य केली होती. या सर्व मागण्यांवर सरकारने देखील उत्तर आम्हाला दिले होते, मात्र त्यावर कारवाई काही झाली नाही. सरकार दिलेली आश्वासने पूर्ण करत नाही, त्याचे उदाहरण बच्चू कडू यांनी दिले. दिव्यांगांसाठी 1000 रुपयांची घोषणा मुख्यमंत्र्यांनी सभागृहात केली, मात्र त्यासाठीचा GR काही त्यांनी काढलेला नाही. कर्जमाफीसाठी समिती नेमण्याचेही आश्वासन दिले होते, असे सांगत हे सरकार दिलेली आश्वासने आणि शब्द पाळत नसल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केला. 2 ऑक्टोबरची तारीख आम्ही आंदोलनाची दिली होती, मात्र आता सर्व शेतकरी संघटना एकत्रित आल्या आहेत. आंदोलनाची तयारी सर्वांना करायची आहे, त्यामुळे येत्या 28 ऑक्टोबरला मुंबईला जाणार. तोपर्यंत प्रश्न निकाली लागत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहील. शेतकरी आणि शेतमजुरांच्या नेतृत्वात हे आंदोलन होईल, असे बच्चू कडू यांनी सांगितले. शेतकरी कर्जमाफी न झाल्यामुळे मरत आहे, त्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. आता सरकारने काही वस्तूंची आयात करून शेतकऱ्याला संपवण्याचाच प्रयत्न सुरू केला आहे. शेतकरी हा प्रचंड अडचणीत आलेला आहे, त्याला किमान दिलासा देण्याचे काम आमची संघर्ष समिती करेल, असा विश्वास बच्चू कडू यांनी व्यक्त केला. आंदोलनाचा रेटा वाढल्यानंतर सरकारला कर्जमाफी द्यावी लागेल, असेही ते म्हणाले. तर मित्रांनो, नक्कीच कर्जमाफीच्या संदर्भात हा महत्त्वाचा निर्णय शेतकरी संघटनांनी घेतलेला आहे आणि हे आंदोलनातून शेतकऱ्यांना कर्जमाफी झाली पाहिजे असे आपण गृहीत धरूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत सांगा की तुम्हाला हा निर्णय कसा वाटतो आणि सरकारने कर्जमाफी केली पाहिजे की नाही. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबत, परत भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.